दिलीपरावजी वळसे पाटील साहेब. विकासाचं दुसरं नाव, विकासाला उपमा काय द्यायची जेव्हा आम्ही विचार करतो तेव्हा फक्त एकच समोर येतं, आमदार दिलीपराव वळसे पाटील साहेब. खऱ्या अर्थाने या भागामध्ये आश्रमशाळांचा प्रश्न असेल, साहेबांनी आश्रमशाळा उभ्या केला आमच्या आदिवासी समाजाला शिक्षण मिळावं म्हणून. त्याचनंतर या ठिकाणी आरोग्याची सुविधा असेल, मग तिरपाड असेल, आडिवरे असेल, फुलवडे असेल, तिकडे तळेघर असेल, फार पाटणपर्यंत दवाखाना आहे. रस्त्यांचं विविध प्रकारचं जाळं या ठिकाणी निर्माण केलं. काही लोक म्हणतात की आता तांदळात खडे असतात, त्याप्रमाणे गावागावामध्ये काही असतात, एखाद्या व्यक्ती चांगला काम करत असेल उगाच त्याला विरोध म्हणून काही लोक म्हणतात बदल. अरे बाबा, बदल करायचा ठीक आहे, तू म्हणतो बदल करायचा, आम्ही सगळे तुझ्या पाठीमागे येतो, पण बदल केल्यानंतर जो येणार आहे त्याला 500 मीटरचा रोड तरी मंजूर करता येईल का, हा प्रश्न पडतो. आज आपल्या समाजाला कोटी कोटीचे आकडे ऐकायची सवय झालेली आहे साहेब. हे कोटी कोटीचे आकडे पहिले कधीच नव्हते. जेव्हा तुमच्याकडे मिनिस्ट्री आली त्याच्यानंतर तुम्ही जे भरभरून माप आम्हाला दिले तेव्हा हे कोटी कोटीचे आकडे आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळाले. ज्यावेळेस आम्ही जुन्नरचा विचार करतो, खेडचा विचार करतो, माझ्या मामाचं ना गाव जुन्नर आहे, खेरडी दळवंडी साहेब. त्या ठिकाणी जेव्हा मी मामाच्या गावाला जायचो तेव्हा पाहायचो की एवढ्या मोठ्या दगडगोट्यांचा लाल रस्त्यामधून जायला लागायचं. शरद दादा आमदार झाल्यानंतर पर्यटन तालुका झाला तेव्हा कुठे त्याच्यावर डांबर पडला. आम्ही खेडला जातो, माझी सासूरवाडी खेड तालुक्यातली आहे, खेडला जातो, त्या ठिकाणी रस्त्यांची अवस्था पाहतो. आजही माझ्या सासूरवाडीला माझ्या लग्नाच्या वेळेस साहेब होडीने गेलोय, म्हणजे एवढी बिकट अवस्था आहे. आज आपल्याकडे चमत्कार आहे, पाटण सारखा पूल ना भविष्यात कधी झाला असता, फक्त 20-25 घरांसाठी कोट्यावधीचा पूल या ठिकाणी साहेबांनी केला. हे साहेब करू शकतात, दुसरं कोण नाही करू शकत. साहेब, याच पद्धतीने आमची एक छोटीशी समस्या आहे. आता ही मागायची वेळ नाही हे मला कळतंय, परंतु एक लक्षात असावं सगळ्यांच्या. आमचं शेजारी पंचाळे गाव आहे, ठक्कर बाप्पा मधून आम्ही त्याला पहिला रस्ता केला, नंतर आता तो डांबरी झाला. परंतु गंगापूरच्या धर्तीवर बंधारा कम पूल असा तळपेवाडीच्या इथं जर झाला तो, तर आमचं पंचाळे गाव हे जे बाजूला ग्रामपंचायतून पडले ते ह्या मार्केटला जॉईंट होईल, आडिवरे गावाला जॉईंट होईल, सगळ्यांना जवळचा मार्ग होईल. आणि त्या गावाचं पुनर्वसन आपणच केलेलं आहे साहेब. काहींना प्लॉट वाटप पण झालेले आहे, पण बाकीचे जे 10-20 लोक राहिलेले आहेत त्यांच्यासाठी कृपया ते प्लॉट लवकर अलाउड करावे. दुसरी गोष्ट साहेब, आडिवरे गाव हे धरणग्रस्तांचं गाव आहे. या ठिकाणी कमीत कमी 30% धरणग्रस्त आहे. खालची जी बाजू आहे ही सगळी धरणग्रस्तांची, त्यांनी सगळ्यांनी फॉर्म भरलेले. आता पंचाळे असेल, ताड्याचं पंचाळे असेल, तळपेवाडी, आडिवरे, आंबडे ही जी गावं आहे इथल्या लोकांच्या बऱ्याचशा फायली आहेत. याच्यामधल्या काही फायली झालेल्या आहेत, परंतु एजंट लोक दमदाटी करतात. या ठिकाणी आता सकाळीच हे ग्रस्त वावळ नावाचे येऊन बसले, मला म्हटले बोलायचंय, मी म्हटलं तुम्ही नका बोलू, मीच बोलतो.
यांना एजंटनी धमकी दिली, जमीन मला विक नाहीतर मी पाहतो तुझी नोंद कशी होती. उलटे पालटे अर्ज एजंट लोक करतात. या ठिकाणी दुसरी गोष्ट साहेब, आदिवासी समाजाची जमीन ज्यावेळेस पास होती ती भोगवटा वर्ग 1 असते, त्याच्यावर 36 अबकाचा शिक्का असतो. आंबेगाव तालुक्यात आता आदेश झाला वडगाव काशिमबेगला, त्याच्यावरती भोगवटा वर्ग 1 यांनी दिलाय आणि 36 अबकाचा शिक्का पण नाही. म्हणजे चाललंय नक्की काय या तालुक्यामध्ये हेच कळत नाही. तुमच्यासारखा मातब्बर व्यक्तिमत्व असताना, आदिवासी समाज, दलित समाज हा सगळा आपल्या मागं उभा असताना जर कुणी अधिकारी मनमानी करत असेल तर मग यासाठी साहेब आम्हाला माहिती आहे, आम्ही या ठिकाणी कोयते घेऊन जरी उतरलो ना तर आम्हाला वाचवायला दिलीपराव वळसे पाटील साहेब आहेत. पण अधिकारी वर्गांनी लक्षात ठेवावं का तुम्हाला वाचवायला कोणी नाही, आमचा साहेब आम्हाला वाचवेल याची गॅरंटी आम्हाला आहे. एवढं आम्ही तुम्हाला सांगतो. जे ते बोगस काम चाललंय ते थांबलं पाहिजे तात्काळ साहेब. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.